नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर. नांदेड शहरातील अष्टविनायक नगर भागात दुचाकीवर आलेल्या दोन लुटारूंनी सेवानिवृत्त बँक कर्मचाऱ्यावर गोळीबार करून त्यांच्याजवळील पैशाची बॅग लुटून नेल्याची घटना आज दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेमुळे नांदेड शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. रवींद्र रामराव जोशी राहणार अष्टविनायक नगर नांदेड हे आज दुपारी पैसे काढण्यासाठी बँकेत गेले होते. बँकेतून पैसे काढून घरी परत जात असताना अष्टविनायक नगर येथील त्यांच्या घराच्या गेटजवळ दुचाकीवर आलेल्या दोन लुटारूंनी आधी त्यांच्या हातावर गोळीबार केला. या गोळीबारात रवींद्र जोशी यांच्या हाताला गोळी लागल्याने ते जखमी झाले. त्यातच त्यांच्या हातातील पैशाची बॅग खाली पडली. त्यावेळी लुटारूंनी पैशाची बॅग व मोबाईल हिसकावून घेतला. हाताला गोळी लागली असतानाही जोशी यांनी खाली पडलेली बॅग उचलणाऱ्या आरोपीच्या हातातील बॅग ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु लुटारू आरोपी यांनी त्यांना झटका दिला. त्यामुळे ते खाली कोसळले. यांचा फायदा घेऊन लुटारू आरोपी दुचाकीवर बसून फरार झाले. गोळीबारांच्या घटनेमुळे अष्टविनायक नगर व परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती नांदेड पोलिसांना समजताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, भाग्यनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री वाघ यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. रवींद्र जोशी यांच्या हाताला गोळी लागल्याने प्रथम प्राथमिक उपचारासाठी त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपीचा शोध सुरू केलाय. मात्र लुटारू आरोपींचा हा सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. Bureau report, G K news, Nanded.
हाँ, मैं रविंद्र रामराव जोशी बैंक में गया था पैसे निकालने के लिए. पैसे निकाला मैंने चालीस हजार और वो लेके मैं घर घर के तरफ मोटरसाइकिल पे आ रहा था.
हम्म.
जैसे मेरा घर आया तो दो जने आए, मैं मुझे पैसे की डिमांड किए, मैं नहीं दे रहा था तो ज़बरदस्ती कर रहे थे.
हम्म.
तो करते करते उन्होंने मुझे दो फायरिंग किए और मेरे पास खिस्से में से चालीस हजार और मोबाइल लेके वो कहीं चले गए वो.
हम्म. अच्छा. तुम्हारे को फिर क्या होश वगैरह कुछ था क्या?
हाँ,
देखे क्या कहाँ गए क्या नहीं?
नहीं पता नहीं, रास्ते ते असेच गेले ते तिकडून.
अच्छा, कैसा कहाँ कहाँ पर मारे और?
हाँ, नहीं कुछ मारे नहीं, ऐसे दोनों फायर किए.
अच्छा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.